नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविका ताई आणि मदतनीस ताई यांच्याबद्दलची एक अत्यंत महत्त्वाची अपडेट बातमी ही पाहणार आहोत. मित्रांनो, नेमकी बातमी अपडेट ही काय ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट, संपूर्ण बातमी काय सर्वच्या सर्व आपण जाणून घेऊयात. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या अनेक मागण्यांसाठी शासन स्तरावर निवेदन देऊन सुद्धा मागण्या मंजूर होत नसल्याने 15 जुलैपासून महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाच्या वतीने असहकार आंदोलन सुरू करण्यात आले आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबत डिसेंबर 2023 चर्चा शासन स्तरावर सुरू असून तडजोड न झाल्याने अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी 4 डिसेंबर 2023 ते 25 जानेवारी 2024 पर्यंत संप पुकारला होता. 25 जानेवारीला या संदर्भात बैठक घेण्यात आली. अनेक वेळा बैठकांवर बैठका घेण्यात आल्या. त्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या काही मागण्यांबाबत शासनाने सकारात्मक दर्शविली, परंतु महत्त्वाच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्याने महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाने प्रदेश अध्यक्ष भगवानराव देशमुख यांच्या नेतृत्वाखाली असहकार आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. विधानसभेच्या निवडणुका ऑक्टोबरमध्ये होण्याची शक्यता असून त्याची निवडणूक आदर्श आचारसंहिता 15 सप्टेंबर 2000 पासून सुरू होण्याची शक्यता आहे. त्यापूर्वी महाराष्ट्र शासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबत निर्णय घेणे आवश्यक आहे. हा निर्णय न झाल्यास अंगणवाडी कर्मचारी मानधनापासून वंचित राहू शकतील. त्यामुळे प्रलंबित मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी जुलै महिन्यापासून मासिक अहवाल न देणे, AY20A योजनेव्यतिरिक्त इतर शासनाच्या बैठकांमध्ये हजर न राहणे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या कामामध्ये असमर्थता दाखविणे या सर्व मार्गाने असहकार दाखवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यानुसार आता मुख्यमंत्री आमदारांच्या कार्यालयासह जिल्हा परिषदांवर तीव्र निदर्शने केल्यानंतर अन्न सत्याग्रह, बेमुदत धरणे, साखळी उपोषण, जेलभरो आंदोलन आदी आंदोलनाचा मार्ग स्वीकारला जाणार आहे. तसेच 26 जुलैला जिल्हा परिषद कार्यालयासमोर दुपारी 1:30 जिल्हा परिषद कन्या प्रशालेजवळून मोर्चा काढला जाणार आहे. या निवेदनावर प्रदेशाध्यक्ष भगवानराव देशमुख, राज्य संघटक दत्ता देशमुख, प्रदेश सचिव नेताजी धुमाळ तसेच बाकी सदस्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट मला मिळत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड बातमी आणि GR सोबत. तोपर्यंत धन्यवाद.